Arya, अरे सगळ्यांना हाय कर ना एकदा. हाय कर इकडे इकडे. हाय. अरे हाय करतीये सगळ्यांना. चिखल ते झाडांचं हे केलं वाटतं त्यांनी गवत.
असं इकडे ये. हे बघ इकडे चल इकडे.
इकडे छान आहे आर्याचं.
पळा लवकर.
चला पळा पळा.
पळा पळा इकडे चला पळा पळ, पळ फास्ट लवकर.
ते छोटी होती तेव्हा पण ते हाती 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 बघितलं का?
अरे
हाती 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 तिथे आहे ना सोंडती हाती.
आपण पाहायचंय तिकडे चल.
आपण जाऊ तिकडे नंतर. इकडे खेळ अगोदर.
चल पळा.
पळा पळा पळा. आर्याचे छान छान फोटो काढू आपण. बॉल आणायला पाहिजे होता.
इथले इथं नाही, तिकडे पुढ.
हो आर्या ये इकडे ये. तुला बसायचंय का तिथं बाळा? बस. बाबा पण येते.
पिल्लू, इकडे बघ बाळा.
वा वरती जाऊन बसत असतात काय?
पिल्लू.
हा चिवचिव पण असती बाळा इथं. छान छान. चिंगू नम खायचं असतं का इथं? हा ती लगे बसली नाही तर म्हणती यम
हा?
यम यम खात असते की इथं?
आम आम का?
अरे बाप, टेबल आणि ते दिसला की लगेच आमाम.
इकडे बघ आईकडे काय खायचं सांग आईला. आईला काय खायचं सांग.
आर्या तुला काय ना आमाम खायची बाळा? काय खायची नाम सांग ना. झाडांचं ते हे करणं चालू आहे वाटतं त्यांचं. पावसाळ्यात सगळं साफसफाई करत. खूप छान गार्डन आहे की नाही हे? नाही आर्या घेऊ नाहीये. नाही बसतीये बसती.
सचिन आपण हातीकडे जाऊ.
हा हाती बघायचा ना आर्याला आता. हा बघायचा आर्या आता हातीच बघतीये तो. वा हाती बघ आर्या, छान आहे ना बाळा?
नॉर्मल फॅन म्हणजे काय गरम रे नाही काय?
ये इकडं वर. तिकडं वर. पळा पळा, पुढं पडला.
हे.
तुला बघून चल.
हळू आर्या, हळू बाळा. इकडं पण त्यांची कटाई चालू आहे, साफसफाईचं काम.
पळ लवकर पळा, पकड पकड
खूप छान हराळी आली पाऊस आल्यामुळं.
पकडा लवकर, पकडा पकडा लवकर. पावसामुळे तिथे ताकद असते.
हम्म.
आपल्या वाढत नाही.
पाणी किती दिलं तर पण हे लगे 15 दिवस झाले ना आता पाऊस आहे, तर किती छान हिरवळ झालंय.
चला इकडे चला, वर जाऊ आपण तिकडे.
झाडांमध्ये सुद्धा फरक वाटतोय की हिरवे हिरवे मस्त. चिवचिव बसलेली आर्या.
बघ ते स्वामी विवेकानंद तिथे फोटो काढ, व्हिडिओ.
स्वामी विवेकानंद गार्डनचं नावच ते आहे ना, स्वामी विवेकानंद.
बुबू बघ वर.
हे बघ आर्या, इकडं काय बघ छान.
पिल्लू बघ. हे बघ पिल्लू.
बघ बुबू. हा, पाणी पण आहे बाळा. ए. हळू बाळा आर्या. खालच्या गार्डनला.
हा.
म्हणजे ते पोलीस भरतीवाल्यांची प्रॅक्टिस का?
प्रॅक्टिस नाही, ते आपल्या गार्डन साठी लोकांसाठी.
हो का? मग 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 हे भरतीवाले येत असतील इकडं.
तुम्ही भरती ते काय एवढं एक कमांडो बिमांडो आहे.
भरतीवाले येत असतील इकडं.
भरतीचं काय संबंध त्याच्यात? कोणी येत.
हा, म्हणजे सगळ्यांसाठीच ना. ए आर्या, खाली वाकून बघतीये काय तिकडं. गार्डन्स आहे बाळा तिकडं पण.
इकडे खाली पूर्ण म्हणजे कुठपर्यंत हे हो?
पुढं बघ ना बाळा, खाली बघून चालायचं, तिकडं नको जाऊ, पुढं चल सर.
ओ खाली हे कुठपर्यंत आहे पाठीमागं?
ते काय तिथे ते दिसतंय का?
पलीकडलं ते पण हेच आहे, गव्हर्नमेंटचंच आहे का?
हे पोलीस ग्राउंड आहे ना ते.
पोलीस ग्राउंड आहे का?
ग्रामीण.
अच्छा.
तिकडं नको, तिकडं नको, इकडून चल.
हे बघ, हे पळाली.
एवढं कोण पाहणार नाही बारीक. इकडे चल.
बघ, आपल्याला तर दिसली ना. बाय, एकदा बाय कर आर्या. ए शिक शिक, चॉकलेट देते मी तुला, देते. इकडे बघ माझ्याकडे. बाय.